नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आज आपण म्हणी आणि म्हणीचा अर्थ पाहणार आहोत. आजचा भाग आठवा आहे. आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. एकटा जीव आणि सदाशिव. एकटा जीव सदाशिव अर्थ आहे एकट्या माणसाला कशाचीच चिंता नसते, तो चैनीत दिवस घालवितो. एक कोल्हा सतरा ठिकाणी व्याला. अर्थ आहे एका व्यक्तीपासून अनेक ठिकाणी उपद्रव होणे. एका कानावर पगडी, घरी बाई उघडी. बाहेर बडेजाव पण घरी दारिद्र्य. एका कानाने ऐकावे, दुसऱ्या कानाने सोडून द्यावे. अर्थ आहे एखादी गोष्ट ऐकावी पण उपयोगाची नसेल तर सोडून द्यावी. ऐत खाऊ गोसावी टाळ भैरव बैरागी. अर्थ आहे आळशी लोकांचीही कधी कधी चंगळ असते. ओल्याबरोबर कोरडेही जळते. अर्थ आहे वाईटासोबत कधी कधी चांगल्या माणसाचेही नुकसान होते. ओठात एक आणि बाहेर एक. अर्थ आहे बाहेर बोलणे वेगळे आणि मनात वेगळे असणे. अ म्हणता ठो येईना. अर्थ आहे अगदीच अक्षर शत्रू. करावे तसे भरावे. अर्थ आहे जसे कृत्य करू तसे परिणाम भोगावे लागतात. ओठी तेच पोटी. अर्थ आहे बोलावे तसे वागावे. कर नाही त्याला डर कशाला. अर्थ आहे ज्याने वाईट कृत्य केले नाही त्याला घाबरण्याची गरज नाही. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. अर्थ आहे क्षुद्र माणसाच्या निंदेने थोर माणसाचे काहीच नुकसान होत नाही.
कसायला गाय धार्जिणी. भांडखोर व नीतिमत्ता नसलेल्या गुंड माणसापुढे गरीब माणसे नमतात. कुसंग कुसंतानापेक्षा निसंतान बरे. अर्थ आहे, वाईट संतती होण्यापेक्षा संतती न झालेली बरी. कधी गाडीवर नाव कधी नावेवर गाडी. अर्थ आहे, सर्वांचे दिवस येतात, तीच परिस्थिती कधीच राहत नाही. काळ आला होता पण वेळ आली नव्हती. अर्थ आहे, नाश होण्याची वेळ आली होती पण थोडक्यात निभावले. काकडीची चोरी फाशीची शिक्षा. अर्थ आहे, अपराध खूप लहान पण शिक्षा मात्र फार थोडी फार मोठी. काकडीची चोरी फाशीची शिक्षा. अर्थ आहे, अपराध खूप लहान पण शिक्षा मात्र फार मोठी. कुठे इंद्राचा ऐरावत कोठे चामभटाची तट्टाणी. अर्थ आहे, अतिशय थोर माणूस व अतिक्षुद्र माणूस यांची तुलना होत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे. अर्थ आहे, आपल्याला जे मिळेल त्यात समाधान मानणे. कानामागून आली नि तिखट झाली. अर्थ आहे, मागून येऊन वरचढ होणे. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. अर्थ आहे, आपल्याच नाशास आपण कारणीभूत. काठी मारल्याने पाणी दुभंगत नाही. अर्थ आहे, खऱ्या मैत्रीचा आगंतुक कारणांनी भंग होत नाही. कुत्र्याचे शेपूट नळीत घातले तरी वाकडेच. अर्थ आहे, कितीही प्रयत्न केले तरी वाईट खोड न सुटणे. काट्याचा नायटा करणे. अर्थ आहे, एखाद्या क्षुल्लक गोष्टीचा भलताच विपर्यास करणे. करंगळी सुजली म्हणजे डोंगराएवढी होईल का? अर्थ आहे, जी गोष्ट लहान असते ती कितीही प्रयत्न केला तरी अमर्याद मोठी होऊ शकत नाही.
केळीवर नारळी अन घर चंद्रमोळी. अर्थ आहे अत्यंत गरीब परिस्थिती असणे. काडी चोर तो माडी चोर. अर्थ आहे क्षुल्लक अपराध केलेल्या माणसाचा एखाद्या घडलेल्या मोठ्या अपराधाशी संबंध जोडणे. कुडी तशी पुडी. अर्थ आहे देहाप्रमाणे आकार. कधी खावे तुपाशी कधी राहावे उपाशी. अर्थ आहे संसारिक स्थिती नेहमीच सारखी नसते. कान आणि डोळे यात चार बोटाचे अंतर. अर्थ आहे ऐकण्यात आणि पाहण्यात फार तफावत असत असणे. कुंभाराची सून कुंभाराची सून कधीतरी उकिरड्यावर येईलच. अर्थ आहे जे घडायचे आहे ते आज ना उद्या घडेलच. कमरेचं सोडलं डोक्याला बांधलं. अर्थ आहे लाज लज्जा पार सोडून देणे. काम नाही कवडीचं, रिकामपण नाही घडीचं. अर्थ आहे काहीही काम न करणारा माणूस नुसत्या सबबी सांगतो. कुणाची म्हैस कुणाचा उठबैस. अर्थ आहे काम एकाचे आणि त्रास दुसऱ्याला. काशी गेली गंगा केली, नशिबाची कटकट नाही गेली. अर्थ आहे सर्व प्रयत्न केले पण गुण आला नाही. काळी बेंद्री एकाची, सुंदर बायको लोकाची. अर्थ आहे स्वतःपेक्षा इतरांचे चांगले वाटणे. कर्कशेला कलह गोड, पद्मिनीला प्रीती गोड. अर्थ आहे दुष्ट स्त्रीला कलह किंवा भांडण करणे आवडते, पण गुणवंतीला प्रेम आवडते. केळी खाता हरकले, हिशोब देता टरकले. अर्थ आहे पैसे असेपर्यंत काही वाटले नाही, पैसे संपताच मात्र दुःख वाटले. कागबाई उभी घरात दोघी तिघी. अर्थ आहे घरात काम करायला पुष्कळ माणसे असली म्हणजे आळस वाढतो.
केळ डोळ्यात फुंकर कानात. अर्थ आहे भलत्याच जागी भलताच उपाय. कवड्यांचे दान वाटले गावात नगारे वाजले. अर्थ आहे करणे थोडे पण गवगवा फार. कानाला ठणगा मी नाकाला औषध. कानाला ठणगा नि नाकाला औषध. अर्थ आहे रोग एकीकडे ने औषध भलतीकडे. केळ्याचा लोंगर दे पैशाचा डोंगर. अर्थ आहे केळीचे पीक भरपूर पैसे देते. कावीळ झालेल्यास सर्व पिवळे दिसते. अर्थ पूर्वग्रह दूषित व्यक्तीला सर्वत्र दोषच दिसतात. करून गेले काय आणि उलटे झाले पाय. अर्थ आहे करायचे एक आणि व्हायचे भलतेच. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. अर्थ आहे बोलताना एक प्रकारे बोलणे व कृती करणारा दुसऱ्या प्रकारे करणे. खायचे दात वेगळे आणि दाखवायचे दात वेगळे. अर्थ आहे बोलताना एक प्रकारे बोलणे व कृती करताना दुसऱ्या प्रकारे करणे. खऱ्याला मरण नाही. अर्थ आहे खरे कधी लपत नाही, तो कधीतरी उघड होतेच. खऱ्याला मरण नाही. अर्थ आहे खरे कधी लपत नाही, ते कधीतरी उघड होतेच. खाऊन माजावे टाकून माजू नये. अर्थ आहे पैशाचा संपत्तीचा गैरवापर करू नये. खायला काळ नि भुईला भार. अर्थ आहे निरुपयोगी माणूस. म्हण क्रमांक चारशे आणि आपल्या आजच्या सेशनमधली शेवटची, खाऊ जाणे तो पचवू जाणे. अर्थ आहे जो मनुष्य दमकदारीने एखादी गोष्ट करतो तो त्याच्या परिमा परिणामांना सामोरे जाण्यास तयार असतो. धन्यवाद मित्रांनो. आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या अभ्यास करणाऱ्या मित्रांना शेअर करा. आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा. यापूर्वी म्हणीचे सात भाग अर्थासहित आपण घेतलेले आहे, ते आवर्जून पहा. म्हणी आणि म्हणीचा अर्थ याबद्दल सर्व स्पर्धा परीक्षेमध्ये विचारल्या जातात. धन्यवाद.